नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग बघणार आहोत. तर तीस साईजचा हा कट ब्लाऊज आहे आणि बिना अस्तरचा हा ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ मी च्या या चॅनलवरती अपलोड करत असते. तर सर्वात पहिल्यांदा हा ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे. या ब्लाऊज पीसमध्ये आरामात तीस साईजचा कटोरी ब्लाऊज होतो, कुठे काही जोड वगैरे काहीही येत नाही. तर सर्वात पहिल्यांदा कापड मी इथं फोल्ड करून घेते, म्हणजे जेवढं आपल्याला आवश्यक आहे, म्हणजे आपलं छाती मापाचं माप बसावं, कमरेचं माप बसावं या अर्थाने फोल्ड करून घ्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा इथं बघा, कडेला कापड जर सरळ नसेल तर ते एक लाईन ड्रॉ करून कापड सरळ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली मापे टाकायचे आहेत. तर या ब्लाऊजची तयार उंची साडेबारा आहे, म्हणून मी एक इंच एक्स्ट्रा घेतलं शिलाई मार्जिनसाठी, साडेतेरा इंचावरती मार्किंग केलं. या साईडला सुद्धा साडेतेरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपली बाकीची मापे टाकायची आहेत. तर खूप छान आणि सोपी पद्धत तुमच्याशी मी इथं शेअर करत आहे. तर इथं बघा, आता आपण इथंपर्यंत ही मापे टाकलेली आहेत आणि आता इथं शोल्डर जे आहे ते तीस साईजच्या ब्लाऊजसाठी इथं मी पाच घेते. तर पाच इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. इथे खालीसुद्धा पाच इंचावरती एक मार्किंग करून घेते, म्हणजे ही जी आपण उभी लाईन ड्रॉ करणार आहोत मुंडेची ती सरळ यावी. तर मुंडा जो आहे तो या ब्लाऊजसाठी साडेपाच घेतलेला आहे, म्हणजे तीस साईजसाठी मुंडा जो आहे तो साडेपाच घेतलेला आहे. आणि छा इथं बघा, हे छाती मापाच माप टाकतोय आपण. छाती माप या ब्लाऊजचा आहे तीस, त्याचा चौथा इथं साडेसात, साडेसात प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेनऊ इंचावरती आपण लाईन ड्रॉ करून घेतली. तर इथं बघा, कमरेचा चौथा जो आहे तो सहा आहे, प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. टोटल कमरेच्या चौथ्या भागामध्ये तीन इंच ॲड केलं आणि इथून ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथं बघा, कॉर्नरपासून दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाठीमागचा भाग आपण अगोदर कटिंग करत आहोत, तर पाठीमागचा भाग आपण कटिंग केल्यानंतर पुढचा भाग कटिंग करायचा आहे. गळा रुंदी दोन घेतलेली आहे आणि पाठीमागचा गळा जो आहे तो या ब्लाऊजचा तयार साडेसात आहे, म्हणून मी आठ इंचावरती मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घेतलेली आहे, म्हणजे गळा जास्त जुळका होत नाही आणि हा बॉक्स जो आहे तो तयार करून घेणार आहे. आणि तुमच्या आवडीनुसार कोणताही तुम्ही इथं गळा द्या. मी इथं सिंपल गोलाकार दिलेला आहे. तर इथं बघा, दोन इंच आपण शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेलं होतं, ते तुमच्या लक्षात यावं म्हणून मी ही लाईन ड्रॉ करत आहे. तर एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी कमरेच्या भागामध्ये आपण केलेलं आहे. तर सर्व मापे तुमच्या लक्षात आली असतीलच. तर इथं आपलं सर्व मार्किंग पाठीमागच्या भागाचं तयार झालेलं आहे. आणि आता नंतर मग हा भाग कटिंग केल्यानंतर आपण पुढचा भाग कटिंग करणार आहोत.
आणि आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर इथं आपला पाठीमागचा भाग कटिंग करून झालेला आहे. तर पुढच्या भागासाठी काय करायचं आहे, हे फोल्ड केलेलं जे कापड आहे ते थोडंसं वाढवून घ्यायचं आहे, कारण पुढच्या भागाला आपल्याला कटोरीचं कटिंग करायचं असतं. तर कटोरीसाठी दोन इंच आपल्याला एक्स्ट्राची पट्टी सोडावी लागते. तर ते तुम्हाला लक्षात येईलच इथं हे म्हणजे माझं मार्किंग बघितल्यानंतर. तर बघा फोल्ड केलेल्या भागालाच मी दोन इंच एक्स्ट्रा ठेवणार आहे. तर पाठीमागच्या आणि पुढच्या भागासाठी उंची ही सेमच असते कटोरी ब्लाऊजमध्ये. तर इथं दोन इंच मी एक्स्ट्राचं इथं घेणार आहे, त्याचं मार्किंग करून घेतलं दोन इंचावरती आणि पूर्ण उंची जी आहे ती सेमच असते बघा. तर साडेतेरा इंचावरती इथं मी मार्किंग करून घेते. तर खालच्या साईडला पण इथं दोन इंचावरती लाईन ड्रॉ करून घेते आणि ही पट्टी जी आहे ना दोन इंचाची ती तयार करून घेते. तर ही आपल्याला कटोरी ब्लाऊजसाठी पुढच्या भागामध्ये लागते. आणि नंतर आपण जो पाठीमागचा जो भाग कटिंग करून ठेवलेला आहे तो बरोबर या दोन इंचावरती ठेवायचा आहे. म्हणजे आपण जी लाईन ड्रॉ करून ठे घेतलेली आहे दोन इंचाची त्याच्यावरती हा पाठीमागचा भाग बरोबर ठेवायचा आहे. तर बघा इथं आपण हा ठेवून घेतला आणि आहे असं ठेवून घेतल्यानंतर आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, कुठे काहीही बदल वगैरे काहीही करायचं नाही. तर या पद्धतीने इथं बघा आहे असं मी मार्किंग करून घेते आहे. आणि फक्त गळा रुंदीचं पण मार्किंग इथं मी करून घेते, कारण गळा रुंदीसुद्धा पुढच्या आणि पाठीमागच्या भागासाठी सेम असते. तर इथं मी मध्यावरती एक मार्किंग केलं का तर पुढचा मुंडा आपल्याला काढायला सोपं जावं यासाठी. तर मार्किंग केलेलं त्यापासून खाली अर्ध्या इंचापर्यंत एक छोटीशी लाईन ड्रॉ करून घेतली आणि पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे तो देऊन इथं मी घेतलेला आहे. तर मुंड्याचा आकार जो आहे ना प्रॅक्टिस केल्यानंतर येतो. तर इथं बघा पुढचा जो गळा आहे या ब्लाऊजचा तो तयार पाच आहे म्हणून मी साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घेतली आणि हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि इथं गोलाकार दिलेला आहे. कॉर्नरपासून साधारणतः अर्ध्या इंचापासून गोलाकार द्यायला सुरुवात करायची. थोडंसं मी बाहेरून आकार काढलेला आहे म्हणजे गळा छान असा पसरून तयार होईल. तर इथं बघा चार इंचावरती एक मी मार्किंग केलेलं आहे आणि दोन इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि या साईडला फक्त दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि त्या दोन इंचापासून आत चार इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि त्या चार इंचापासून पलीकडे जे आपण दोन इंचावरती मार्किंग केलेलं होतं त्याचा मध्य करायचा आणि मध्यावरती मार्किंग कर करून घ्यायचं आणि त्या मध्यापासून खाली एक इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इकडे चार इंचावरती जे मार्किंग केलं होतं तिथंपर्यंत हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि इथून कटोरीचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला थोडीशी फुगीर कटोरी पाहिजे असेल तर थोडंसं बाहेरून आकार काढला तरी चालतं आणि नसेल पाहिजे तर आहे असा ठेवला तरी चालतं. तर इथं सा सर्व मापे आपली ड्राफ्टिंग करून झालेलं आहे कटोरी ब्लाऊजचं. तर बघा दोन इंच आपण एक्स्ट्रा कटोरीसाठी घेतलं, शोल्डर पाच घेतलं, मुंडा साडेपाच घेतला. त्याच्यानंतर इथं सग सर्व मापे जे आहेत ते आपण घेतलेली आहेत आणि पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार आपण इथं दिलेला आहे. पुढचा मुं मुंड्याचा आकार एक इंचावरती द्यायचा असतो आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार दीड इंचावरती द्यायचा असतो. तर या पद्धतीने सर्व मार्किंग इथं झालेलं आहे. आणि बघा इथं चार इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली आणि त्या चार इंचापासून इकडे जे दोन इंचावरती आपण मार्किंग केलं होतं त्याचा मध्य केला आणि मध्यापासून खाली एक इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर हे दोन पॉईंट जोडून घेतले. नंतर इकडे चार इंचावरती तो पॉईंट जोडून घेतला आणि हा कटोरीचा आकार आपण इथं तयार केलेला आहे. तर आता सर्व मापे झालेली आहेत. आता आपण ही कटिंग करून घेणार आहोत. तर याच्यानंतर आपलं बाहीचं कटिंग आणि क्रॉसपट्टीचं कटिंग राहिलेलं आहे. तर या पद्धतीमध्ये बघा तुम्हाला कटोरी वाढवावी वगैरे लागत नाही आहे. अशी कटोरी तुम्ही स्टिचिंगसाठी घ्यायची असते, कुठेच काही वाढवावी लागत नाही. आणि याच मापानुसार तुम्ही म्हणजे मुंडा आणि शोल्डर फक्त बदलतं बघा, नाहीतर प्रत्येक छाती माप, कमरेचं माप ते आपल्याला जेवढं आहे तेवढं चेंज करावं लागतं. पण या पॅटर्ननुसार तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज कटिंग करू शकता. तर इथं आता आपण सर्वात पहिल्यांदा बाही कटिंग करून घेऊया. एक्स्ट्रा कुठे कापड असेल तर ते कटिंग केलेलं आहे मी इथं. आणि आता बाहीसाठी आपल्याला कुठे बाही ॲडजस्ट होते ते बघायचं कपड्यामध्ये, राहिलेल्या शिल्लक कपड्यामध्ये, आणि नंतर तिथं बाही कटिंग करायची आहे. तर इथं बघा मी असं फोल्ड करून अगोदर घेते. बघा इथं फोल्ड करून इथं घेतलेला आहे. आणि आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपण एकच बाही कटिंग करूया आणि नंतर मग दुसरी बाही कटिंग करायची आहे. कारण कपड्यावरती डायरेक्ट करत असताना कधी कधी असं होतं की दोन्ही बाही आपल्याला एकदम कट करणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे अगोदर एक करते आणि नंतर मग दुसरी करून घ्यायची आहे. तर बाहीची जेवढी पण उंची आहे त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करायचं आहे, कारण हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे. तर मला इथं तयार बाही जे आहे साडेपाच आहे, म्हणून मी इथं दीड इंच ॲड करून सात इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि डाऊन जे आहे ते मी सव्वा दोन इंचावरती इथं मार्किंग केलेलं आहे. आणि इथं बघा बाहीची जी रुंदी आहे ती छाती मापाचा चौथा एवढी घ्यायची असते, म्हणून मी साडेसात इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि इथं एक इंचापर्यंत एक छोटीशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथून ही तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. आणि इथून ही सरळ लाईन खालच्या साईडला ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं एक इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि ही तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर आता इथून बघा इथं इथून इथंपर्यंत याचे समान तीन भाग करायचे आहेत बघा इथं. आणि पहिल्या भागाला वरती अर्ध्या इंचावरती छोटीशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं वरती अर्ध्या इंचावरती छोटीशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या भागाला खाली पाव इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं या पद्धतीनं. आणि आता बाहीचा आकार देऊन घ्यायचे आहेत.
बघा, आणि इथं मध्य जो केलेला होता तिथून हा आकार न्यायचा आणि खाली पाव इंच जे मार्किंग केलं तिथून आकार जोडून घ्यायचा आहे. आणि सर्व मार्किंग झालेलं आहे. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर एकच बाही आपण अगोदर कटिंग करत आहोत. तर बघा, आपण पूर्ण उंचीमध्ये दीड इंच ॲड केलं, डाऊन सव्वा दोन घेतलं, बाहीची रुंदी छाती मापाचा चौथा एवढी घेतली आणि इथं बाहीचं पुढच्या मुंड्याचा पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं दिलेला आहे. आणि ओपन करून आपण पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. फोल्ड असताना बाही पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा नाही, नाहीतर दोन्ही साईडचे आकार मुंड्याचे एकच होतील. तर इथं आपलं बाही कटिंग झालेलं आहे. आणि दुसरी जी बाही आहे ती आपण आता जी कटिंग करून ठेवली ती इथं कुठे कापड ॲडजस्ट होतं तिथं बघायचं आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला नाही असं डायरेक्ट जमलं तर तुम्ही अगोदर मार्किंग करून घ्या आणि नंतर मग कटिंग करा. काहीही केलं तरी चालतंय. आणि त्याच्यानंतर आपण आता क्रॉसपट्टीचं एक कटिंग करणार आहोत. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि करत पण आहे. तर इथं मध्यावरती एक कट देऊन घेतलेला आहे. तर फ याच्यासाठी म्हणजे क्रॉसपट्टीसाठी मी इथं फोल्ड करून कापड घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही क्रॉसपट्टी आपल्या एकाच वेळी निघतील. खरं तर बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी चार क्रॉसपट्टी कट कराव्या लागतात, पण मी इथं तुम्हाला दोन दाखवते आणि याच पद्धतीने दुसऱ्या दोन तुम्ही कट करून घ्या. तर इथं बघा, बा इथं पावणे चार इंचावरती एक मार्किंग केलं आणि क्रॉसपट्टीची जी रुंदी आहे ना, छाती मापाचा चौथा प्लस एक घ्यायची असते, म्हणजे मी साडेआठ इंच घेतलं आणि इथं पावणे तीन इंचावरती मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि हे असं इथं आकार देऊन घेतलेला आहे आणि हे कटिंग करून घेऊया. तर दोन्ही क्रॉस पट्ट्या आपण एकाच वेळी कटिंग करत आहोत, त्याच्यामुळे फोल्ड करून आपण इथं कापड घेतलेलं आहे. कापड कट करायच्या अगोदर कापड व्यवस्थित आहे का ते एकदा नक्की बघा आणि नंतरच कट करा. हाच पार्ट नव्हे, कुठलाही पार्ट असला तरी तुम्ही अगोदर बघा आणि नंतर कट करा. तर इथं मग मध्ये कट देऊन दोन्ही क्रॉसपट्टी ज्या आहेत त्या सेपरेट करून घेते बघा इथं. आणि त्याच्यानंतर आता मग आपलं पाच भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर हा तीस साईजचा catori Blouse आपण कट केलेला आहे बिना अस्तरचा, अस्तर वगैरे काही नाही. अगदी पंधरा मिनिटात शिवून हा ब्लाऊज तयार होतो, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही नक्की या पद्धतीने कटिंग करा. स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, मी शूट करून ठेवलेला आहे, एडिटिंग फक्त राहिलेलं आहे, तर लगेच करणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.